सटाणा मांगीतुंगी डोंगरावर आलेल्या पर्यटकांचा पाय घसरून आई व मुलाचा मृत्यू. जायखेडा पोलीस घटनास्थळी दाखल. अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात कार्यरत असलेले सुनील पावरा हे आपल्या कुटुंबासह मांगीतुंगी डोंगरावर आज दिनांक 27 मे रोजी पर्यटनासाठी आले होते. दुपारच्या सुमारास मांगीतुंगी डोंगर चढण्यास सुरुवात केली. डोंगरावर चढण्यासाठी असलेल्या पायऱ्या ओल्या असल्याने पायातील बूट ओले होतील म्हणून मुलगा राजवीर पावरा पायऱ्यांच्या भिंतीवरून चालत असताना त्याचा पाय घसरून तो दरीत कोसळला. त्याला वाचविण्यासाठी गेलेल्या आई गीता पावरा ह्या देखील दरीत पडून डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांचाही जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस हवालदार शेखर शिरोडे, पोलीस नाईक दिनेश जाधव, पृथ्वीराज बारगड यांना कळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत दरीतून मृतदेह बाहेर काढत नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात आणले आहे. घटनेचा पुढील तपास जायखेडा पोलीस करीत आहेत.